अशी स्थिती आलेली आहे. त्यामुळं जनतेला विश्वासात घेऊन कुठेतरी याच्यात सरकारने तातडीने पावलं जर उचलली नाही तर प्रचंड उद्रेकाला समोर सरकारला जावं लागेल, असा इशाराच आज आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या वतीने देत आहोत.
नेमका विकास होण्यासाठी इथले अधिकारी कसे असावे?
अधिकारी सक्षम असले पाहिजे. ह्या जिल्ह्याला अधिकारी जो आहे, कलेक्टर आहे, तो I A S अधिकारी असलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आतापर्यंत जे काही अधिकारी आणले त्यांना त्यातलं एवढं नॉलेज नव्हतं, कमी नॉलेज आणि भ्रष्टाचार अधिक ही स्थिती होती. त्याच्यामुळे कुठल्याही खात्यात तुम्ही डोकावा, वन खात्यात डोकावा, कारभार चांगला नाही, बांधकाम खात्याकडे डोकावा, कारभार चांगला नाही, आरोग्य खात्याचं तुम्ही सर्वेक्षण करा, कारभार चांगला नाही, महसूल खात्याचा बघा, कारभार चांगला नाही. आणि जो उठतो तो पोलिसांना पळ काढतो. पोलीस वर्सेस पब्लिक असं लावायचं आहे का तुम्हाला?
या आंदोलनाची जी रूपरेषा आहे ती काय असणार आहे? आज विविध संघटना जरी एकत्र आल्या असतील तर या संघटना मनाने एकत्र येणार आहेत का, काय वाटतं?
नाही, आमच्यापैकी कोणी एस्टॅब्लिश पॉलिटिशियन कोणी नाही. माझ्या आयुष्यातली बेचाळीस वर्ष मी संघर्षामध्ये घालवलेली आहेत. संघर्षाचा मला पूर्ण अनुभव आहे, महाराष्ट्राचा महाराष्ट्रभराचा अनुभव आहे. मोठी आंदोलन माझ्याकडून झालेले आहेत, आपल्याला त्याची कल्पना आहे. आणि माझ्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीचा अराजकतेचं वातावरण असेल तर त्या वातावरणामध्ये राजकारण बाजूला फेकून देऊन आम्हाला त्याच्यामध्ये उतरावं लागेल. आणि आम्ही ज्या काही संघटना, काळूराम काकांची संबंध अख्खं आयुष्य त्यांचं याच्या संघर्षातच गेलं ना, माझी बेचाळीस वर्ष संघर्षातच गेलेली आहेत. आणि त्यामुळे आम्ही संघर्षातून ह्या संबंध नवीन एका व्यासपीठाला आम्ही जन्म देतो. आणि म्हणून आम्हाला जे समविचारी वाटतात त्यांना आम्ही त्या आठ दिवसाच्या आत एकत्र करणार आहोत आणि आमची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत.
आणि आदिवासी हे जे हे जे
अर्थात आम्ही सगळे एकच आहोत ना, आमचं नातं जमिनीशी आहे.
यांना ओबीसी आणि आदिवासी यांना एकत्र आणण्यासाठी जो तुम्ही आता हा व्यासपीठ नवीन निर्माण केलेला आहे, पुढची दिशा आणि हे कशी असणार?
ओबीसी आणि आदिवासी हे काही वेगळे नाही. पालघर जिल्ह्याचे जे भूमिपुत्र, सर्व जाती धर्माची लोक ह्या पालघरमध्ये आरोग्याविषयीचा हा प्र पहिला प्रश्न. आरोग्याचा हा भोगळ कारभार जो चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. ज्या जनतेचे ॲक्सिडेंटमुळे अनेक रस्त्यामध्ये रस्ते खराब असल्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लहान लहान मुलांचे ते ॲक्सिडेंट होतात, सहा सहा वर्षाच्या मुलांचे ॲक्सिडेंट होतात, मोटरसायकलवर गाडीमध्ये जाणारे ते ॲक्सिडेंट होतात. हवेला भयानक परिस्थिती आहे. रात्र दिवस कुत्र्या मांजरासारखा जीव जीवन चाललेलं आहे माणसाचं. हे त्याच्याकडे शासकीय अधिकारी कोणत्याही पद्धतीने लक्ष लावत नाही. उदाहरणार्थ ड्रामा केअर जवळजवळ नऊ वर्षे झाली, आदिवासीच्या नावाने एवढी मोठी इमारत तुम्ही उभारता, ट्रामा सेंटर दोनशे सात खाटांचं त्या ठिकाणी उभारता आणि जवळजवळ नऊ वर्षे लागत असतील तर लोकांनी ॲक्सिडेंट होऊन जायचं कुठे?
सामान्य माणूस मजूर कर करत असताना दोनशे तीनशे रुपये तो मजुरी करतोय, बायचान्समध्ये त्याचं जर कुठे ॲक्सिडेंट झाला तर गुजरातला जावं लागतं. इथेच सिव्हिल हॉस्पिटल कुठे आहे? ज्या एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलं लाखोच्या रुपयाने संख्येने त्याला याच्यामध्ये अमाऊंट दाखवली जाते, का एवढा खर्च लागेल, मग त्याला पर्याय नाही, एक तर गुजरात किंवा मुंबई. आणि गुजरातकडे नेत असताना अर्ध्या रस्त्यामध्ये महिला सांगा, मुलं सांगा, अनेक पेशंट दगावलेले आहेत. याला कारणीभूत कोण आहे? जर सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल जर असतं, ट्रामा सेंटर जर हॉस्पिटल इकडे चालू झाले असतं तर ही परिस्थिती आल्या नसती.
पण जिल्ह्यात सरपंचापासून ते पंचायत समिती असेल, आमदार असतील, जिल्हा सर्व आदिवासी आहेत. तुम्ही कुठेतरी आवाज त्यांना दाबत नाही का? लोकप्रतिनिधीवर तुमचा अंकुश नाही का?
तर लोकप्रतिनिधी हा आम्ही प्रश्न विचारल्यापेक्षा लोकप्रतिनिधी तिकडे आवाज उठवायला पाहिजे होता. जनतेने त्यांना कशासाठी निवडून दिलेलं आहे? तुम्ही विधान परिषदेमध्ये आवाज उठवा, लोक याच्यामध्ये संसदेमध्ये आवाज उठवा. पालघर जिल्ह्यामध्ये दैनंदिन दिवसता ही वाईट परिस्थिती जी आहे ही कुठेतरी हाताळल्या पाहिजे.
निवडणुकीमध्ये भूमिसेना असेल, आदिवासी एकता परिषदेचा पाठिंबा घेतला जातो, निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांना जाब विचारत नाही असा आमचा आरोप आहे.
नाही, आम्ही जाब विचारतो, जाब विचारत अशातला प्रश्न नाही. आम्ही जाब त्यांना विचारतोय का ह्या पद्धतीने हे भोगळ कारभार झाला, याच्यावर तुमचा अंकुश पाहिजे. राजकीय याच्यामध्ये अनेक प्रतिनिधीवर पक्षाचा कुठेतरी दबाव असल्यामुळे हे प्रतिनिधी विचारत नाही असा माझा याच्यावर अंकुश आहे.